अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यात नेमका कसला वाद सुरू आहे आणि या वादाला जबाबदार असलेली ड्युरँड लाईन म्हणजे नेमकी काय? ड्युरँड लाईन ही पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातली सुमारे 2640 किलोमीटर लांबीची सीमारेषा आहे. ही सीमारेषा 1893 साली तत्कालीन भारताचे सिव्हिल सर्वंट सर मॉर्टिमर ड्युरँड आणि अफगाणिस्तानचे आमिर अब्दुल रहमान खान यांच्यातल्या एका करारातून आखली गेली. रशियाचा वाढता प्रभाव दूर ठेवणं हा त्यामागचा उद्देश होता. या करारानुसार ब्रिटिश भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातील प्रभाव क्षेत्रांचीच म्हणजेच स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्सची विभागणी करण्यात आली होती. 1947 साली भारताची फाळणी होऊन पाकिस्तान निर्माण झाल्यानंतर ही सीमारेषा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातली इंटरनॅशनल बॉर्डर ठरली. पण अफगाणिस्तानने मात्र या सीमेला कधीही अधिकृत मान्यता दिली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की हा करार ब्रिटिश काळात दबावाखाली झाला होता आणि त्यामुळे ते त्याला लीगल मानत नाही. विशेषतः पश्तून लोकसंख्या दोन्ही बाजूंना विखुरली गेली असल्याने अफगाणिस्तानने पश्तुनिस्तान या स्वतंत्र देशाची मागणी सुद्धा अनेकदा केली आहे. पाकिस्तान मात्र याच रेषेला कायदेशीर आणि मान्यता प्राप्त आंतरराष्ट्रीय बॉर्डर मानतो. याच वादामुळे दोन्ही देशांमध्ये अनेकदा तणाव आणि प्रत्यक्ष संघर्षाची परिस्थिती येते, जशी ती नुकतीच आली होती. ड्युरँड लाईनचा हाच प्रश्न दक्षिण आशियातल्या पीस प्रोसेसमध्ये आजही अत्यंत सेन्सिटिव्ह आणि महत्वाचा मानला जातो.